नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? माझ्या या शेतकरी राणी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि शेतीचे नवीन नवीन व्हिडिओ जाणून घ्या. <laughs> आता आम्ही जवळजवळ 8 ते 10 दिवस झाले बटाटे काढत होतो आणि या बटाटे काढणीत आमच्या इकडे दरवर्षी पाहुणे म्हणून जे 8 वर्ष झाले हे येतात दरवर्षी.
हा, यवतमाळ जिल्ह्यातले हा.
हा ना, हे यवतमाळवरून येतात आणि आमच्या इकडे येणारे ह्या म्हणजे जे येतात कामाला त्यांना असं काम सांगावं लागत नाही आणि त्यांना कसं माहिती झालं आता बटाटे काढायचं. काय म्हणता मग ताई, <laughs> कसा वाटला तुम्हाला अनुभव सांगा बटाटे काढणी?
चांगला वाटला ना.
हा, चांगला वाटला आम्हाला.
हा ना,
हा. आमच्या इकडे काही सोयाबीन असते ना, मग त्यांच्यामुळे काही कामं नसते, काही नाही.
छान वाटते बटाटे काढायला.
हा ना.
आणि बटाटे झाल्यानंतर नंतर कांदे काढायला, ऊस तोडीला.
हा, मग असे कामाला जाता ना तुम्ही?
मग ते हा, कामाला जाते आम्ही.
मग आता सोयाबीन लावल्यानंतर काहीच काम नसतं का तुमच्या इकडे?
आणि सोयाबीन झाल्यानंतर काही नसते, मग ऊस तोडीला जाते तर ते 4-6 महिने काढावं लागते.
हा. हा का?
तिकून आल्यानंतर परत मग नारायणगाव म्हणून आपण कांदे काढायला येतो.
हा का?
बटाटे काढायला येतो.
जवळजवळ ही म्हणजे 10-15 माणसं आहेत आमच्या इकडे आले ते बटाटे काढायला. आणि म्हणजे त्यांना असं वाटतच नाही काही, म्हणजे असं घरच्यावानी राहतात ही सगळी माणसं.
हा, म्हणजे जास्त आपण इकडे आता घरच्या वाणीच आहे ना त्यांच्या, मग आपण घरच्यासारखंच काम सगळं करतो.
हा.
जेवण वगैरे सगळं घरच्यासारखंच.
हा ना, हे मुक्कामी असतात जवळजवळ आमच्या इकडे 15 दिवस. त्यांचा नाश्ता, जेवण, 2 टाइम जेवण सगळं म्हणजे आमच्याकडेच असतं यांचं. कसं वाटतं तुम्हाला ताई आमच्या इकडे आल्यावर?
हा, चांगलं आहे ना इकडं आल्यानंतर.
नाही का, तुम्हाला नवीन नवीन गावं पाहायला भेटतात नाही का कामासाठी?
हा, नवीन गाव आले त्या
हं?
कामासाठी.
फिरावंच लागत काय?
फिरावंच लागते. आता त्या ताईनं चांगले चांगले बटाटे राहते तर महिनाभर लागते त्यांच्या इकडं.
हा.
मग चला गड्या.
हा का? मग आता झालेत बटाटे काढून नाही का?
तुम्हाला हा.
आता आरणी पलटी करायच्या. म्हणजे तुम्ही असं हे आता बटाटे काढून झाले कुठे जाणार मग कामाला?
सोयाबीनला.
सोयाबीन काढायला आली काय तुमची?
हा, सोयाबीनचे घरचे राहणं. सोयाबीन झाल्यानंतर ऊस तोडायला.
हा का? ऊस तोडीला केव्हा जाता?
हे दसरा झाल्यानंतर.
दसरा झाल्यानंतर किती दिवस करता तिथं काम तुम्ही?
हा, 6 महिने.
6 महिने ऊस तोडीला.
हा, 4 महिने, 6 महिने.
हा का? म्हणजे हे ऊस तोडी कामगार आहे बघा, की म्हणजे ऊस तोडायला तर किती मेहनत लागते तुम्हाला तर माहितीच आहे. हं?
लय अवघड काम आहे पण.
कसं असतं ते काम?
ते तर सकाळ 7 ते 7च करावं लागते ते बी.
हा का?
हा.
सांगा ना अनुभव ऊस तोडीचा तुमचा, कसं काम करतात?
रात्रीचे 8 वाजते तर 10 वाजते तर असं.
ऊसतोडींचं लय अवघड काम आहे. गाडी भरावं लागते, 10-11 वाजते तर.
हा का?
सकाळी 7 वाजता जावं लागते.
जेवण वगैरे करून सगळं.
जेवण वगैरे. माणसं सकाळचे जातात, बाया स्वयंपाक पाणी करून जातात 10 वाजता.
मग तुमच्या इकडे तिकडे यवतमाळला काय पिकतं?
सोयाबीन, कापूस.
सोयाबीन, कापूस दोनच पिकं नाही का?
हा, दोन पीक.
मग ते काढलं का काय काम नसल्यामुळे मग तुम्हाला असंच मजुरीनी.
ते कोरडे रान हात. मजुरीस नारायणगाव आहे म्हणून थोडा आधार आहे आम्हाला.
हा ना. मग काय, हे पण त्यांच्याच गावचे.
हा, म्हणजे बरेच येतात इकडं नारायणगावला.
तुमचा अनुभव सांगा ताई, रेखा ताई. हा.
म्हणजे गावाला कामं नसतात ना.
म्हणजे असंच आरणपलटी करता करता म्हटलं आमच्याही आमच्या इथं येणाऱ्या कामगारांचा जरा अनुभव घ्यावा म्हणून हा खास व्हिडिओ बनवला आहे. आवर्जून सर्वांनी पहा कसं असतं आमच्या इकडं काम, शेतातली सगळी कामं आणि.